सॅमसंग या भारतातील आघाडीच्या इलेक्ट्रॉनिक्स कंपनीने pune शहरातील फिनिक्स मार्केटसिटी, विमाननगर येथे आपल्या नवीन प्रीमियम एक्सपिरियन्स स्टोअरचे उद्घाटन केले आहे. विक्री आणि ग्राहक सेवेसाठी आसपासच्या ग्राहकांच्या गरजांसाठी हे स्टोअर वन स्टॉप सोल्यूशन असेल. फिनिक्स मॉल हे एक प्रमुख शॉपिंग डेस्टिनेशन आहे. येथील सॅमसंग स्टोअर ग्राहकांना लक्षवेधक अनुभव देईल. तसेच त्यांची कनेक्टेड डिव्हाइस इकोसिस्टम samsung स्मार्टथिंग्स यासह आकर्षक अनुभव देईल. एकूण दोन हजार एकवीस चौरस फूट क्षेत्रफळात पसरलेल्या या स्टोअरला immersive zone showcase, smartphone, laptop, audio, gaming आणि स्मार्ट थिंग्स प्रदर्शनासाठी विस्तारित स्वरूपात डिझाईन करण्यात आले आहे. या स्टोअरमध्ये सॅमसंगच्या जेन झेड आणि इतर ग्राहकांसाठी डिझाईन केलेल्या learn at the rate Samsung प्रोग्रामचा एक भाग म्हणून विविध गॅलेक्सी कार्यशाळा भरवल्या जाणार आहेत. यामध्ये ए आय शिक्षणावर आधारित उत्पादकता, डुडलिंग, फोटोग्राफी, फिटनेस कार्यशाळा आणि स्थानिक सांस्कृतिक कार्यक्रमाचा समावेश असेल. या स्टोअरमध्ये चाळीस हजार आणि त्याहून अधिक किमतीच्या सॅमसंग उत्पादनांच्या खरेदीवर पहिल्या शंभर ग्राहकांना भेटवस्तू मिळणार आहेत. या व्यतिरिक्त ग्राहकांना आघाडीच्या बँकांवर बावीस पॉईंट पाच टक्के कॅशबॅक तसेच स्मार्टफोन, लॅपटॉप, स्मार्टवॉच यावर दहा टक्केपर्यंतचे स्टुडंट बेनिफिट आणि निवडक वस्तूंवर एकवीस हजारपर्यंत इकोसिस्टम फायदे यांसारखे विशेष फायदे देखील मिळू शकतात. Samsung India D to C व्यवसायाचे उपाध्यक्ष सुमित वालिया म्हणाले की, हे आमचे पुण्यातील दुसरे स्टोअर आहे, जे आमचे किरकोळ टच पॉईंट्स वाढवण्याच्या आणि ग्राहकांशी थेट संपर्क साधण्याच्या आमच्या वचनबद्धतेचा पुरावा आहे. नवीन स्टोअर ग्राहक सेवेसह उत्कृष्ट उत्पादन अनुभवांसाठी एक उत्तम पर्याय असेल आणि गॅलेक्सी ए आय कार्यशाळा देखील येथे आयोजित केल्या जाणार आहेत.